लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वर्ध्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची नाशिक महापालिकेच्या आयुक्तपदी बदली झालेली होती. मात्र अवघ्या 4 तासात त्यांच्या बदलीला ब्रेक लागला. काल गुरुवारी शासनानं नवे आदेश काढले. त्यामुळे आता नाशिक महापालिकेला नवीन आयुक्त मिळालेले आहेत. शासनाच्या सामान्य प्रशासन विभागानं काल नाशिक प्रादेशिक विभागाच्या प्रमुख मनीषा खत्री यांच्या बदलीचे आदेश काढले. मनीषा खत्री आता नाशिक महापालिकेच्या आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. आज मनीषा खत्री यांनी कार्यभार स्वीकारला. पती जलज शर्मा हे नाशिकचे जिल्हाधिकारी आहेत, तर पत्नी मनीषा खत्री या आता नाशिक महापालिकेच्या आयुक्त असतील. पती जिल्हाधिकारी आणि पत्नी महापालिकेच्या आयुक्त अशी नाशिकची स्थिती असेल. या निमित्तानं एकाच कुटुंबाकडून शहर आणि जिल्ह्याचा कारभार हाकला जाणार आहे. मनीषा खत्री या सध्या नाशिक प्रादेशिक विकास प्राधिकरणाच्या प्रमुख होत्या. त्यांच्या नाशिक महापालिकेच्या आयुक्त म्हणून बदलीची चर्चा गेल्या 2 दिवसापासून सुरू होती. राहुल कर्डिले यांची बदली काल सायंकाळी रद्द झाली. त्यानंतर मनीषा खत्री या महापालिकेच्या आयुक्त होतील असा कयास प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्यक्त केलेला होता आणि त्यानंतर शासनानं त्यांच्या बदलीचे आदेश काढले. दरम्यान राजीव गांधी भवन येथे मनपाच्या मुख्यालयात मनीषा खत्री पोहोचलेल्या असून त्यांनी काही वेळापूर्वी कार्यभार स्वीकारलेला आहे. कार्यभार स्वीकारल्यानंतर त्यांनी माध्यमांशी चर्चा करताना आपला अजेंडा स्पष्ट केला.
आता नाशिक महानगरपालिकेचा मी कार्यभार आज सांभाळलेला आहे आणि आपलं नवीन वर्ष पण जसा येत आहे त्याचप्रमाणे आपण नाशिक महानगरपालिकेसाठी जे काही नवीन काम आपल्याला करायचे आहे, जे फार गरजेचे आहे, अशा ते काही म्हणजे नवीन नाही, बट जे एक खूप गरजेचे आहे पण एकदम सिम्पल काम आहे. जसे की आपण सांगितलं तर water supply, clean drinking water, तो एक प्रोव्हिजन आहे. दुसरी सिटीजन सेंट्रिक सर्व्हिसेस आहे, पब्लिक हेल्थ, वॅक्सिनेशन, थोडं एज्युकेशन, हे जे सगळे सेक्टर्स आहे त्याच्यावर माझा भर राहील की आपली जे बेसिक आपण ॲम्युनिटी सर्व्हिसेस देतो लोकांना त्याच्यामध्ये त्याचा दर्जा कसा वाढवायचे, ते क्वालिटी कशी इम्प्रूव्ह करायची आणि लोकांचा जे फीडबॅक आहे ते आपल्यापर्यंत माझेपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यासाठी प्रॉपर फीडबॅक मेकॅनिझम करून आणि त्याच्यावर ॲक्शन पण झालं पाहिजे. तर ह्यासाठी आम्ही एक स्ट्रॅटजी डिवाईज करणार आहेत. नंतर जे आपल्याकडे जसं मागे पण कमिशनर्सनी काही काम सुरू केले असेल तर जे काही पॉझिटिव्ह काम आहे आपण ते पुढे घेऊन जाणार आणि त्याच्या एक लॉजिकल कन्क्लुजनवर आपण सगळे चांगले काम घेऊन जाणार आहेत. काही काम रखडलेले असेल, कुठे आपल्याला शासनाच्या जे कॉर्डिनेशन आहे शासनासोबत तसं तो करायचे असेल, फंडिंगची काही कमी असेल तर ते आपण प्रायोरिटी ठरवून एक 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 काम सुरू करणार. तर माझं टार्गेट हेच राहील की जे काही आपण पॉझिटिव्हली कन्स्ट्रक्टिव्हली काम करू शकतो मागच्या 5-10 वर्षापासून जे चालू असेल किंवा जे कंटिन्यू करायचे ते आपण मी करणार आहोत आणि त्याच्यावर माझा भर राहील. तशीच सूचना मी प्रत्येक HODला पण दिलेली आहे की तुमचे डिपार्टमेंट्सचे जे चालू प्रोजेक्ट्स आहे, जे रखडलेले प्रोजेक्ट्स आहे किंवा जे आकांक्षित म्हणजे थोडा फर्दर प्लॅन फ्युचरमध्ये प्लॅन्ड प्रोजेक्ट्स आहे त्याची माहिती आम्ही घेणार, प्रेझेंटेशन घेणार आणि त्याची प्रायोरिटी ठरवून ते आम्ही पुढे घेऊन जाणार. त्याचप्रमाणे एक माझा सगळ्यात मोठा टार्गेट जे राहील तो असं राहील की आपल्या मनपामध्ये जे लेवल्स असतात, जे डेस्क असतात प्रत्येक कामाचा, जसा एक काही एक पर्टिक्युलर डिपार्टमेंट असला तर त्याचं जर ते 5-6 डेस्कपासून म्हणजे फिरून मग माझ्याकडे येत असेल तर तो लेवल्स आपल्याला कमी करायचे आहे, सो that आपण टाईमली सर्व्हिसेस जे आहे राईट टू सर्व्हिसेस ॲक्टप्रमाणे आपण देऊ शकणार. त्याच्यात प्रत्येक सर्व्हिसची लिमिट आहे की किती दिवसात एक सर्व्हिस म्हणजे आपल्याला डिलिव्हर केली पाहिजे शासनाने. तर त्याचप्रमाणे कुठे कुठे काय काय चेंजेस करायचे, काय वर्कफ्लोमध्ये चेंजेस करायचे ते मी थोडा करणार आहे. आणि माझा हेच टार्गेट राहील की कमीत कमी लेयर्समध्ये काम झाला पाहिजे. जे काही जर मला असेल की काही काम डेलिगेट करायचे आहे तर मी ते डेलिगेट पण करणार, कारण की प्रत्येक छोटी गोष्टी कमिशनरकडे पण नाही आली पाहिजे. डिपार्टमेंट हेड्स आहे ते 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 कॉम्पिटेटिव्ह आहे, ते भरपूर, ते पण काही गोष्टी त्यांच्या लेवलपर्यंत संपू शकतात. तर माझा तो एक टार्गेट राहील की वर्क फ्लोमध्ये मी डेलिगेशन करणार. अननेसेसरी किंवा एकदम जे बुकिश वर्क आहे त्याच्यावर ते डेलिगेट करून मग थोडा सिटिझन सेंट्रिक सर्व्हिसेस आपण प्रॉपर देऊ शकणार तसा जर केला तर. तर असं समजा की जे रेड टेपिझम असतो आपला ब्युरोक्रेसीमध्ये तो मला कमी करायचे आहे, सो that सगळ्याच लोकांना सोयी होईल, म्हणजे त्यांचे काम वेळेवर होईल आणि काही कंप्लेंट्स अशी येणार नाही.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.